नमस्कार मित्रांनो, बांधकाम कामगार नोंदणी आपण करतो, पण आपली नोंदणी होण्यासाठी दोन ते तीन महिने लागतात किंवा यापेक्षा जास्त वेळ सुद्धा लागू शकतो. अशा वेळेस आपल्या बांधकाम कामगार नोंदणीला आपण कोणता मोबाईल नंबर लिंक केला आहे हे लक्षात येत नाही आणि नोंदणी झाल्यानंतर भांडी संच असो किंवा स्कॉलरशिप असो किंवा इतर कोणत्या योजनेचा लाभ घेण्यासाठी आपल्या मोबाईल नंबरची आवश्यकता असते. तर हेच मोबाईल नंबर कसा शोधायचा हेच आज या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला व्हिडिओ सुरू करूया. जर तुम्ही बांधकाम कामगार वेबसाईटवर आल्यानंतर ह्या ठिकाणी होम पेजवर पाहू शकता construction worker profile log in. जर तुम्हाला प्रोफाईल लॉग इन करण्यासाठी तुम्ही क्लिक केले तर ह्या ठिकाणी आपल्याला आधार नंबर आणि मोबाईल नंबर कंपल्सरीच लागतो. आपल्याकडे आधार नंबर तर असतो, पण मोबाईल नंबर कोणता दिला आहे ते लक्षात येत नाही. हे चेक करण्यासाठी तुम्हाला एक वेबसाईट डिस्क्रिप्शनमध्ये देणारच आहे. या वेबसाईटच्या होम पेजवर आल्यानंतर ह्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता रजिस्ट्रेशन नंबर, म्हणजेच आपल्याला ह्या ठिकाणी बांधकाम कामगार नोंदणी क्रमांक टाकायचा आहे, जो की एम एच पासून सुरू होतो. जर तुमच्याकडे बांधकाम कामगार नोंदणी क्रमांक असेल तो टाका आणि गेट डिटेलवर क्लिक करा, तुम्हाला खाली संपूर्ण माहिती येऊन जाईल. दुसरं एक ऑप्शन आहे आधार नंबर. जो आपला आधार नंबर आहे तो ह्या ठिकाणी आपल्याला टाकून घ्यायचा आहे. याच्यासाठी कोणत्याच ओ टी पीची गरज लागणार नाही. त्यानंतर गेट डिटेल या ऑप्शनवर आपल्याला क्लिक करायचं आहे. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता खालच्या साईडला फर्स्ट नेम, लास्ट नेम, आपला आधार नंबर, मोबाईल नंबर, त्यानंतर कोणत्या तालुक्यात आपली बांधकाम कामगार नोंदणी झालेली आहे ते, आपला जिल्हा आणि आपला बांधकाम कामगार नोंदणी कार्ड आहे ॲक्टिव्ह आहे की इनॲक्टिव्ह आहे ते सुद्धा या ठिकाणी समजेल. तर या ठिकाणी मी आधार नंबर कॉपी करतो, प्रोफाईल लॉग इनवर जातो, त्यानंतर मोबाईल नंबर कॉपी करतो, त्यानंतर प्रोसीड टू फॉर्म. जो मोबाईल नंबर लिंक आहे त्याच्यावर एक ओ टी पी गेला असेल तो ओ टी पी ह्या ठिकाणी आपल्याला टाकून घ्यायचा आहे आणि व्हॅलिड ओ टी पी या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. तर ह्या ठिकाणी आपली प्रोफाईल ओपन झालेली आहे. तर तुम्ही पाहू शकता आपल्या लेबर कार्डला कोणता नंबर लिंक होता ते आपण चेक केलेला आहे. तर धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.